नमस्कार मित्रांनो, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बऱ्याच दिवसात तुम्ही ब्लॉग का घ्यायला लागलोय बघा मित्रांनो. तर विषय काय आहे तर तुम्हाला दाखवतो आमच्या घरात विषय झाला काय. तर बघा, तुम्ही म्हणता नाही गाडी कशासाठी आणि एवढी तर माणसं बसल्यात कशासाठी, तर पप्पा इथं, इथं भाऊ आहे, भावाचं दुखतंय, भाऊ पण आज घरीच आहे आणि मी पण कामाला जात असतो सोलर बसवायला. तर आज काय आमच्या कामाचं नाही बाई नाही म्हणून आज आम्ही पण घरी. तर ह्या साईडला बघू शकता, इथं आमची आकाय बघा, इथं आका थांबली. इथं बघा मेन मेन विषय काय झालाय, आमच्या आजीचं आज आमची आजी आजारी. तर आजारी होण्याचं कारण म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, हा आजार सगळ्याला असतोय, आजार सगळ्याला असतोय. मग त्या आजाराचं कारण म्हणजे त्या आजाराचं नाव पण सांगतो तुम्हाला, मुळ्यादाचा आजारी. तर आजीला मुळ्यात होतं बऱ्याच दिवस, म्हणजे लय दिवस मी जन्माच्या आधीपासून होतं मुळ्यात, करीब 15-16 वर्ष झालं. पण आता तिचं काल परवा दिवशी ऑपरेशन झालंय. तर तिथं आजी बघा, आजीचं प्रतिउत्तर जाणून घेऊ.
नाही म्हणलं त्याला यायचंच म्हणून आणलं.
मित्रांनो बघा इथं आजी आता कोण कोण चालले दवाखान्यात. इथं मम्मी चालली दवाखान्यात, इथं भाऊ जेवण करते आणि काकी पण जाणार आहे दवाखान्यात. तर इथं आजी थांबली बघा. ऐ, तुझं प्रत्युत्तर काय, तुला काय म्हणायचं आज?
काय म्हणायचंय, माझं कमी आले दुखायचे पण जायचंय, पट्टी बदलाय दवाखान्यात.
हां हां,
हम्म.
कोण आहे? हॅलो हॅलो, मोबाईल कट झाला, मी म्हणतो हॅलो हॅलो धरा. हा मित्रांनो चला आजीला न्यायचंय दवाखान्यात.
ते असं एक बाजू बसते काय
आजचा कितवा दिवस आहे हो? होय,
झाला आता.
आजचा कितवा दिवस आहे दवाखान्यात न्यायचा?
आजचा वय तिसरा दिवस.
आजचा तिसरा दिवस आहे बघा. मुळ्याचं ऑपरेशन झालं आजीचं, पण खूप दुखते आहे आजीला चालता येत नाही. आणि त्यासाठी इथं बघा आजी थांबली आणि त्या साईडला आमचे अशोक नाना यांचे बलेनो आहे. तर ह्या गाडीमध्ये त्यांना आजीला दवाखान्यात न्यायचंय. तर इथं अशा प्रकारे गाडी धुवून बिन चकाचक केली बघा. बलेनो बघा किती चमकते गाडी. आतमधनं असा डॅशबोर्ड गाडीचा, स्टीअरिंग, डिस्प्ले, बॅक साईडला अशा प्रकारे गाडी बघा. ह्या गोष्टी इथून अशी आणि बघा मित्रांनो, तर अशा प्रकारे गाडी न्यायची बघा आता हे गाडी बिडी पुसून वगैरे चकाचक केली, तर इथं बघू शकताय. तर आज मला काम आहे सुट्टी, आज मी सुट्टीवर असलो का मी पण टू व्हीलरवरती जाणार आहे. मी बघून येतो. आज ही मम्मी काकी जाते ह्या गाडीत. तिथं आमच्या काकी पण रेडी झालेली दिसते, बऱ्यापैकी साडी वगैरे घालून रेडी झाली जायच्या गाडीत हे. चला इथं आबू आल्यात बघा. ए दाद्या वेदांत, ए वेदांत, आहा काय म्हणतो, इकडे बघ. ए वेदांत इकडे बघ, इकडे बघ. इथं आमच्या काय, थांब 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 आका थांब की, थांब, इकडे बघ, इकडे बघ, अय इकडे बघ की. अय आका का काय होतंय? अगं दिसतीन की सोशल मीडियाला. आता मी कट करत नसतो व्हिडिओ हा. तर मित्रांनो आका आमच्या आकाकडे कॅमेरा फिरू लागा, आमच्या आका पळून जाते, कधी माझ्या ब्लॉगमध्ये दिसत पण नाही. आणि अशा प्रकारे आता इथं भाव आहे बघा, चालू इथं न्यायची तयारी आता.
बाबू त्याला विचारा कुठं होता काल सकाळी पंपावर.
चला आता अशा प्रकारे गाडी रेडी झालेली आहे. आता चालल्यात बघा हे दवाखान्यात. इथून असा मेंढ शिले. हाय करा, हाय करा. हा अय हाय करा सगळी. अय एक जण हाय करा. अय हाय करा सगळी. हाय हाय करा असं कॅमेऱ्याला, हाय करा असं. हो
आजी हागली तो
अय हाय करा सगळी, चाललं तर हाय.
घाण भरलंय लुगडं.
चला
घाणच झालंय सर. दोन आणा लवकर गाडी आणा.
हा बाय. गेले आजी आता. चला मित्रांनो, आता बाकी काय नाही. आता मला स्क्रिप्ट लिहायची. बऱ्याच दिवस झालं कामाला जातो सोलर बसवायला, त्यामुळे काय स्क्रिप्ट लिहिलं होय नाही. तर बघा आज काहीतरी सांगतो आणि मला आता चला, स्क्रिप्ट लिहायची मला. स्क्रिप्ट लिहिल्यानंतर आपले मेन व्हिडिओचे शूट लावायचे कॉमेडी. आणि पुढला व्हिडिओ येईल ते तुम्हाला कसं आहे ते तिन्ही फुलाच्या वेशात नाही आहे, तर दुसरा डिफिकल्ट काहीतरी कॉन्टेंट आहे, विषय आहे, तर तुम्ही ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ पुढे शेअर करा. असे नवीन नवीन कंटेंटमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.